नमस्कार मित्रांनो, मराठी भाषेला अलीकडेच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यामुळे निवडणुकीत त्याचा फायदा भाजपाला झाला, कारण स्वतः प्रधानमंत्र्यांनी आपण हा तो दर्जा दिल्याचं श्रेय घेतलं आणि राजकीयदृष्ट्या त्या विषय विषयाकडे त्या प्रश्नाकडे पाहिलं गेलं. आता जेव्हा तमिळ भाषेला दर्जा मिळाला तेव्हा सुद्धा अशाच प्रकारची राजकीय स्थिती. तर ज्या ज्या भाषांना ज्या ज्या वेळेस तो मिळाला तेव्हा तेव्हा राजकारणी लोकांनी त्यात इंटरेस्ट घेतलाय, त्यात सहभाग घेतला आहे आणि त्यांच्या तो राजकारणाचा एक भाग होता. आता मराठी भाषेच्या दर्जाबद्दल खूप आधीपासून प्रयत्न आपल्याकडले काही लोक करत होते. विशेषतः रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती महाराष्ट्र सरकार नेमली होती, हरी नरके त्यात होते आणि ह्या दोघांनी मिळून खूप मोठ्या प्रमाणात संशोधन केलं, भारतभर प्रवास केला आणि कोणकोणत्या ठिकाणी मराठी भाषा आढळते तिचा शोध घेतला. त्यांच्या प्रयत्नाचं हे फळ आहे. राजकीय लोकांना ते श्रेय जातं, कारण त्यांनीच तो निर्णय घ्यायचा असतो. कारण आपल्याकडल्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी त्यासाठी प्रयत्न केले, पण त्यांना आतापर्यंत यश आलं नाही. आणि गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं राज्य देशामध्ये आहे, तेव्हा त्यांनी तो प्रश्न अडवून ठेवला होता. निवडणुकीच्या तोंडावर मात्र अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाला. आता यासाठी जे निकष होते, कारण हरी नरके हे माझे मित्र होते, रंगनाथ पठारे हे सुद्धा मित्र आहेत, यांच्याशी वेळोवेळी मी जी चर्चा केली त्यावरून असं लक्षात आलं की यांनी दोन हजार वर्षापासून या मराठी भाषेच्या अस्तित्वाचे पुरावे शोधून काढले. आता हे मला थोडंसं हास्यास्पद विधान वाटतं, कारण मी मराठीचा विद्यार्थी आहे आणि जवळपास बारा वर्ष मी भाषा विज्ञान हा विषय एम ए फायनलला शिकवला, पदव्युत्तर वर्गांना शिकवला. तेव्हा आम्ही गाथा सप्तसई हा जो ग्रंथ आहे इसवी सनाच्या पहिल्या शतकातला, तर तिथून त्यापासून मराठी झाली असं ऐकलं होतं. म्हणजे मराठी भाषा महाराष्ट्री प्राकृतातून झाली. गाथा सप्तसई या ग्रंथाच्या भाषेला महाराष्ट्री प्राकृत म्हणतात. आणि शंगो तुळपुळे आणि यादवकालीन मराठी भाषा या त्यांच्या संशोधन ग्रंथाच्या प्रस्तावनेत हा विषय मांडला. पण हे मांडताना त्यांनी एक गोष्ट मांडली की अपभ्रंश भाषेपासून मराठी भाषा तयार झाली. आता अपभ्रंश हा शब्द आपण ऐकला तर आपल्या लक्षात येतं की अपभ्रंश शब्दाचा अर्थ असा होतो की एखादा उच्चार, संस्कृत भाषेतला उच्चार तुम्हाला योग्य तऱ्हेने उच्चारता येत नसेल, म्हणजे चुकीचा उच्चार झाला असेल, त्याला अपभ्रंश, अपभ्रंश म्हणजे चुकीचा उच्चार असा अर्थ हा जनमानसात प्रचलित आहे. मी एम ए फायनलला असताना एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान या विषयावरचा एक लेख हा डॉक्टर मागो वैद्य, मागो वैद्य हे दैनिक तरुण भारतचे संपादक होते. पुढे ते संघाचे प्रवक्ते झाले, राष्ट्रीय प्रवक्ते झाले आणि त्यांचं जे राष्ट्रीय संचार समिती काहीतरी एक प्रकल्प आहे, जगभर जी माहिती पोचवायची संघाची, त्याचे ते प्रमुख होते. तर त्यांनी अशा प्रकारचा एक लेख तरुण भारतात लिहिला होता ब्याऐंशी मध्ये, ब्याऐंशीची जानेवारी फेब्रुवारीची गोष्ट आहे. तर त्याला विरोध करणारा मी एक एक लेख लिहिला होता, त्यांना पाठवला. मी त्या विद्यार्थी होतो खरं म्हटलं म्हणजे, आणि भाषा विज्ञान माझा आवडता विषय असल्यामुळे मी त्याकडे लक्ष दिलं की बोली ज्या असतात, स्थानिक बोली, जाती बोली असते, या बोलींपासून प्रमाण भाषा तयार होते असा एक सिद्धांत आहे. आणि त्यांनी सिद्धांत असा मांडला होता की संस्कृतच्या चुकीच्या उच्चारणातून बोली तयार होतात. तर हे चुकीचं कसं आहे असं मी त्यात पटवून दिलं होतं. विस्तृत लेख लिहिला होता त्यांनी, तो लहानसा केला, छोटासा केला आणि त्याला शीर्षक दिलं वैद्यांचे अज्ञान. म्हणजे स्वतः तरुण भारतच्या संपादकांनी स्वतःचं अज्ञान मी काढतोय, मी त्यांची चूक काढतोय असं दाखवलं. त्यांचा मोठेपणा की त्यांनी अगदी प्रथम क्रमांक, प्राधान्य क्रमाने पहिला लेख माझा छापला. नंतर त्या काळात जी वाद चालू होता की वऱ्हाडी बोलीपासून संस्कृत भाषा तयार झाली अशा प्रकारचा एक वाद चालू होता. त्या वादाच्या मुळाशी ॲडव्होकेट प्ररा देशमुख, ज्यांनी सिंधू संस्कृती ऋग्वेद आणि हिंदू संस्कृती ग्रंथ लिहिला, ते माझे गुरु होते. त्यांच्याकडे मी नंतरच्या बऱ्याच काळात रोजच जात होतो. त्यांच्याकडून भाषेबद्दलची माहिती मी मिळवली आणि सिंधू संस्कृती आणि तिथल्या ज्या काही अवशेषांची त्यांनी माहिती दिली आहे त्यावर मी बरंचसं चिंतन मनन त्यांच्याच मदतीने केलं. अलीकडे दैवतांची सत्यकथा हे पुस्तक मी त्यांनाच अर्पण केलं आहे. तर प्ररा देशमुखांची माझी भेट झाली, त्याला कारण हा माझा लेख आहे. तर तेव्हा प्ररा देशमुखांनी असं म्हटलं होतं की वऱ्हाडी बोलीतले बरेच शब्द ऋग्वेदात आहेत जे संस्कृतात नाही. आता आपण जी संस्कृत ऐकतो किंवा बोलतो किंवा पाहतो, जिच्याबद्दल थोडीफार माहिती सांगितली जाते, ती संस्कार केलेली भाषा. संस्कृत शब्दाचा अर्थ होतो संस्कार केलेली भाषा, म्हणजे मुळात ती भाषा नाही, कोणत्या तरी भाषेवर संस्कार केलेली आहे. आणि पाणिनीच्या काळामध्ये इसवी सनापूर्व पाचवं शतक हा पाणिनीचा काळ साधारणतः मानला जातो. याला यांनी त्या संस्कृतला व्याकरणबद्ध केलं, सूत्रबद्ध केलं आणि म्हणून पाणिनीच्या सूत्रांना अतिशय महत्वाचं स्थान आहे. अष्टाध्यायी या नावाने तो ग्रंथ प्रसिद्ध आहे. तर साधारणतः अडीच हजार वर्षापासून ही संस्कृत निर्माण झाली, पण तिचं साहित्य आपल्याला मिळतं इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून. म्हणजे पहिलं किंवा नंतरचं कालिदासाचं चौथं पाचवं शतक. काही लोकांचं असं म्हणणं आहे की कालिदास पहिल्या शतकात होऊन गेला असा एक वाद आहे. तर दोन हजार वर्षापासून संस्कृतचे पुरावे आपल्याला सापडतात आणि त्यामुळे त्याच्या आधी मग कोणती भाषा होती हा वाद निर्माण होतो. तर प्ररा देशमुखांनी तेव्हा जो ग्रंथ लिहिला किंवा ते त्या ग्रंथात तो बासष्ट चौसष्ट आहे, चौसष्ट मध्ये प्रकाशित झाला तो बहुतेक. तर त्यानंतर हा वाद त्यांनी निर्माण केला, म्हणजे त्यांना भेटायला अनेक लोक जात होते त्या काळामध्ये. तर त्यांनी असं म्हटलं, संस्कृत जी आहे वेदपूर्व संस्कृत, आता हा शब्द चुकीचा आहे, वैदिक संस्कृत हा शब्द वापरत आहे, तोही चुकीचा आहे. कारण ऋग्वेदाची जी भाषा आहे ती संस्कृत नाही आहे, ती झेंद अवेस्ता ह्या पर्शियन भाषेच्या मिश्रणातून, म्हणजे तिथली भाषा आणि भारतातल्या काही बोली भाषा यांच्या मिश्रणातून तयार झालेली भाषा आहे, म्हणून तिला छांदस म्हणतात. म्हणजे छंदोबद्ध असल्यामुळे छांदस हा शब्द वैदिक भाषेसाठी वापरतात. काही लोक चुकून वैदिक संस्कृत म्हणतात. आता वैदिक संस्कृत शब्द वापरायचा असेल आपल्याला तर ऋग्वेदाच्या नंतर त्यावर जे ब्राह्मण ग्रंथ लिहिले गेले, उपनिषद लिहिली गेली, रचली गेली, आरण्यक नावाचे ग्रंथ तत्वज्ञानाचे लिहिले गेले, किंवा मग नंतरच्या काळात भगवद्गीता रचली गेली, महाभारत रचलं गेलं. हे दोन हजार वर्षापूर्वीचे ग्रंथ आहेत, दोन ते सव्वा दोन हजार वर्षापूर्वीचे. त्या ग्रंथातल्या भाषेला संस्कृत शब्द, वैदिक संस्कृत शब्द वापरता येईल, पण तेही चुकीचं आहे, कारण तोपर्यंत पाणिनीचं व्याकरण हे तयार झालं होतं. आणि मग ही जी वैदिक संस्कृत आहे ती ज्या भाषेपासून तयार झाली तर त्यात अनेकांनी अनेक प्रकारचे दावे केले आहेत. जसं पाली भाषेपासून तयार झाली असा एक दावा आहे, पैशाची पासून तयार झाली असा एक दावा आहे, कारण जुनी भाषा आहे पैशाची भाषा. आणि ज्या प्रल्हाद देशमुखांचा उल्लेख केला, जे माझे गुरु होते, ज्यांच्यामुळे मला इतिहास संशोधनाची आवड निर्माण झाली, तर त्यांनी असं म्हटलं की वऱ्हाडी बोली जी आहे, आता मी ज्या वऱ्हाडात राहतो, मी यवतमाळ जिल्ह्यात आहे, तर यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर सुद्धा येईल, नागपूर सुद्धा, हा वऱ्हाडमध्ये पाच जिल्हे येतात, विदर्भात आठ जिल्हे आहेत, आता ते दहा झालेत. तर इथे वऱ्हाडातले चार पाच जिल्हे आहेत, त्यात वाशिम जिल्ह्याचा सहभाग आहे. वाशिम हा अकोला जिल्ह्याचा एक भाग होता पूर्वी, तर वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती आणि यवतमाळ असे चार जिल्हे आहे वऱ्हाडातले. इथे एक वऱ्हाडी बोली बोलली जाते आणि तिच्यातले शब्द ऋग्वेदात आहेत असा दावा प्रल्हाद देशमुखांनी त्यांच्या ग्रंथात केला होता. साधारणतः तो ग्रंथ साठ वर्षापूर्वीचा आहे, साठ पासष्ट वर्षापूर्वीचा आहे. तर त्यात जसं तवा, तवियान, वासरू, उसर, उसर हा शब्द आहे ऋग्वेदात आणि वासरू हा त्यापासून तयार झालेला मराठी शब्द, किंवा त्यांचं असं म्हणणं आहे की उसर हाच मुळात वऱ्हाडी शब्द आहे. तर अशा तऱ्हेचं त्यांनी मांडणी केली, ते वृत्तपत्रात छापून आली आणि त्याची बाजू घेतली डॉक्टर मधुकर आष्टीकर. तर मधुकर आष्टीकर तेव्हा मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष होते आणि त्यांना किंवा ते अध्यक्ष व्हायचे होते, त्या वादात ते पडले आणि त्यांनी मग ते वऱ्हाडीच होते, ते सुद्धा अमरावती जिल्ह्यातलेच असल्यामुळे वऱ्हाडी बोलीचे पुरस्कर्ते होते. तर त्यांनी तेव्हा एक लेख लिहिला होता की वऱ्हाडी बोलीपासून संस्कृत तयार झाली, ऋग्वेदातली भाषा तयार झाली. तर त्याचा विरोध करताना मागो वैद्यांनी म्हटलं की हे चुकीचं आहे, संस्कृतच्या चुकीच्या उच्चारणातून ज्या बोली तयार होतात, अपभ्रष्ट शब्द वापरला त्यांनी, म्हणजे चुकीचा उच्चार करणारी, तर त्या तऱ्हेची मांडणी चुकीची होती भाषा वैज्ञानिक दृष्ट्या. मागो वैद्य हे संस्कृतचे प्राध्यापक होते आणि संस्कृतच्या प्राध्यापकांना जी माहिती असते तीच माहिती त्यांना होती. ते काही इतर भाषांचा अभ्यास करत नाही, तौलनिक भाषा अभ्यास व्हायला पाहिजे तो होत करत नाही. तर संस्कृतच्या बहुतेक लोकांना संस्कृत भाषेचाच इतिहास धड माहीत नाही, अशी परिस्थिती आहे. जसं आता पाणी, पाणी हा उच्चार केला, त्याचा पाणी जर केला एखाद्या खेड्यापाड्यात पाणी हा उच्चार करतात, लहान न वापरतात, मोठा न वापरत नाही, तर नावं ठेवतात लोक, हे अशुद्ध भाषा आहे. आता खरं म्हटलं पाणी हा शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये पाणी असा होत नाही, जल किंवा वाटर असा होत नाही. पाणीचा अर्थ हात असा होतो. चक्रपाणी, शूलपाणी, शारंगपाणी, वज्रपाणी, पद्मपाणी हे जे शब्द आपण ऐकले आहेत, तर ह्या शब्दामध्ये त्याच्या हातात कोणकोणती शस्त्र आहे, कोणती आयुध आहे असा त्याचा अर्थ होतो. मग संस्कृतमध्ये पाण्याला शंभर शब्द आहेत, पण त्यात कुठेही पाणी शब्द नाही. त्यात म्हणजे आप असेल, आणखी आब असेल किंवा जल असेल, खूप शब्द आहेत, शंभर शब्द आहेत, पण त्यात कुठेही पाणी शब्द नाही आहे. पण तरी सुद्धा सामान्य माणूस जेव्हा पाणीचा पाणी असा उच्चार करतो तेव्हा हा आणि पाणीवाला आहे, म्हणजे याला न उच्चारता येत नाही, मोठा न उच्चारता येत नाही, अशा प्रकारे त्याला हिणवलं जातं. हे बहुतेक खेड्यातल्या लोकांच्या वाट्याला आलेलं दुःख आहे आणि त्यातून एक न्यूनगंड तयार झाला विद्यार्थ्यांमध्ये. मी सुद्धा त्यापैकी एक आहे. त्या न्यूनगंडातून मग मोठ्या णकडे वळलो आणि माझी पूर्ण उच्चारण शैली ही ब्राह्मणी पद्धतीची झाली. त्याला कारण न्यूनगंड दूर करण्याकरता एक वेगळा अहंगंड तयार करावा लागतो, तो मी तयार केला. अनेक मराठी भाषकांच्या मनात अशा प्रकारचा न्यूनगंड आहे. त्यावर मी तीस वर्षापूर्वी एक प्रकल्प तयार केला होता की मराठी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जो भाषिक न्यूनगंड तयार होतो तो कोणत्या कारणाने होतो, न्यूनगंडाचे गैर फायदे काय, दुष्परिणाम कोणते होतात. कारण सिगमंड फ्राईडचा सिद्धांत आहे की न्यूनगंड सगळ्या विकृतीचं मूळ आहे, म्हणून हा इन्फिरिटी कॉम्प्लेक्स हा नसावा, सुपरलिटी कॉम्प्लेक्सही नसावा, पण न्यूनगंड तर नसावाच नसावा. तर त्याच्या त्या सिगमंड फ्राईडच्या सिद्धांताच्या आधारे मी तो माझा शोध निबंध एक प्रकल्प तयार केला होता. विद्यार्थ्यांच्या मुलाखती, विद्यार्थ्यांची जी घटक चाचणीचे उत्तरपत्रिका, प्रथम सत्राच्या उत्तरपत्रिका, त्यांना काही प्रश्नपत्रिका दिल्या होत्या, त्यावर आधारित काही जे काही उत्तर त्यांनी दिले त्यावर आधारित तो प्रकल्प साधारणतः मी तीस वर्षांपूर्वी केला होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या दरम्यान तो केला होता आणि वीस वर्षापूर्वी त्याचं पुस्तक काढायचं ठरवलं होतं जिजाई प्रकाशनच्या वतीने, ते अजून काही निघाले नाही. तर हा भाषेशी माझा निकटचा संबंध आहे. नंतरच्या काळात मी अक्षरगाथा या मासिकासाठी मामा जाधव नांदेडचे ते संपादन करतात, त्यासाठी मराठीच्या मानगुटीवर संस्कृतची वेलांटी नावाचा एक शोध निबंध दिलेला, त्याचं पुस्तक पुढे जिजाई प्रकाशनने काढलं. आता ही जी संस्कृतची वेलांटी आहे, म्हणजे आपल्याकडे जे लोक शुद्ध लेखन हा शब्द वापरतात, आता त्या शब्दावर बंदी आलेली आहे गेल्या चार पाच वर्षामध्ये, तो शब्द वापरू नये असा एक फतवा सरकारने काढला आणि त्याच्याऐवजी प्रमाण लेखन, प्रमाण लेखन म्हणजे प्रमाण भाषेतील लेखन असा त्याचा अर्थ होतो. मग प्रमाण भाषा म्हणजे काय हा एक मुद्दा आहे. तर आपण जे प्रमाण भाषेचा किंवा शुद्ध लेखनाच्या दृष्टीने जे काही लेखक आहेत किंवा प्रकाशक आहेत किंवा जे प्रूफ रीडर आहेत, तर ते ऱ्हस्व दीर्घ शोधतात.
ऱ्हस्व आणि दीर्घ शोधतात आणि ऱ्हस्वचा दीर्घ होणे, दीर्घचा ऱ्हस्व होणे म्हणजे विकृती आहे, म्हणजे अशुद्ध आहे, असा त्यांचा एक मोठा गैरसमज झालेला आहे. त्याला कारण तो गैरसमज तयार करण्यात पुणेरी विद्वानांचा मोठा सहभाग आहे. त्यांची एक दहशत आहे. म्हणजे अगदी मराठी भाषा मंडळ असो, साहित्य संस्थे मंडळ असो किंवा पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ असो, सगळीकडे त्यांची दहशत आहे. कारण त्यांना हे माहित नाही की मराठीमध्ये ऱ्हस्व आणि दीर्घच्या लिहिण्याने काहीही फरक पडत नाही. या विषयावर पुष्पा फडके नावाच्या एक विदुषी आहेत, गोव्याच्या आहेत, त्यांनी एक प्रकल्प केला. त्यांनी मराठीसाठी लोकनागरी नावाचा त्यांचा ग्रंथ आहे, पद्मगंधा प्रकाशनाने तो प्रकाशित केला. तर त्या ग्रंथात त्यांनी म्हटलं आहे की संस्कृतमध्ये ऱ्हस्व आणि दीर्घमध्ये फरक आहे. म्हणजे ऱ्हस्वचा दीर्घ केला, दीर्घचा ऱ्हस्व केला तर शब्दाच्या अर्थामध्ये बदल होतो असं संस्कृतचे विद्वान मानतात आणि ते खरं आहे. जसं एक उदाहरण देतात लोक, मग शिक्षक दिन, मग दिनचा दीर्घ केला दिन, तर मग त्याचा अर्थ दुबळा असा होतो. म्हणजे हा दिन संस्कृत शब्द असल्यामुळे ते उदाहरण लोक देतात. असे चार पाच शब्द आहेत जे मराठीमध्ये ऱ्हस्वचा दीर्घ केला, दीर्घचा ऱ्हस्व केला तर शब्दाच्या अर्थामध्ये बदल होतो. पण हे सगळे शब्द संस्कृतमधून आलेले आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. कारण संस्कृतचा हा नियम आहे की त्यात अर्थ विभेदकता आहे. विभेद म्हणजे अर्थामध्ये होणारा बदल, अर्थ विभेदकता म्हणजे अर्थामध्ये होणारा बदल हा ऱ्हस्व दीर्घमुळे होतो. पण मराठीत अर्थ विभेदकता नाही. मराठीत तुम्ही ऱ्हस्व लिहा की दीर्घ लिहा, काहीही फरक पडत नाही. याबद्दलची मांडणी अलीकडे पुष्पा फडके यांच्या ग्रंथात आलेली आहे. त्या ग्रंथाचे शीर्षक आहे मराठीसाठी लोकनागरी. त्यांनी देवनागरी शब्द नाही वापरला, लोकनागरी शब्द वापरलाय. तर अशा तऱ्हेने हे अलीकडलं संशोधन, पण साधारणतः एकोणीसशे सत्तर एकाहत्तरच्या दरम्यान डॉक्टर वेभी कोलते यांनीही मांडणी केली की ऱ्हस्व दीर्घ हा जो प्रकार आहे तो मराठीला लागू नाही आहे, म्हणून मराठीच्या व्याकरणामध्ये हा बदल करावा. आणि त्यातल्या त्यात त्यांनी एक मोठा प्रयत्न त्या काळात केला होता की जे जुने लोक आहेत, पन्नास साठ वर्षापूर्वीचं लेखन तुम्ही पाहिलं किंवा शंभर वर्षापूर्वीचं लेखन पाहिलं, मराठीचं लेखन, त्यामध्ये काही कारण नसताना शब्दावर अनुस्वार येतो. अनुस्वार अनुस्वार म्हणजे मागून येणारा उच्चार, तर तो नाकातून येणारा उच्चार, त्याला अनुनासिक हाही शब्द आहे. जसं क ख ग घ ङ, हा ङ जो आहे तो आपल्याला उच्चार उच्चारत नाही आपण, काय लिहित लिहिताना चुका होतात लोकांच्या. क ख ग घ ङ, च च ज ज य, ट ठ ड ढ ण, ट थ द ध न, प फ ब भ म, ही ङय ण न म जे आहे ते अनुनासिक आहे. म्हणजे शब्दाच्या वर दिलेला जो टिंब आहे त्या टिंबला अनुस्वार शब्द आपण वापरतो. अनुनासिक या शब्दाचा अर्थ होतो नाकातून येणारा उच्चार. म्हणजे तुमचा ओठ बंद होतं तेव्हा तुमचा उच्चार ज्या नाकातून बाहेर येतो त्याला अनुनासिक असं म्हणतात. तर हा उच्चार सगळीकडे होत नाही. आता गाव आहे, नाव आहे, पाच आहे, आता हे शब्द आपण सरळ उच्चारले, पण पूर्वी असं लिहित नव्हते लोक. गावचं गाव लिहायचे, का म्हणायचं तर का म्हणायचे, नावचं नाव लिहायचे, पाचचं पाच लिहायचे. आता हे का लिहायचे याचा शोध आपण घेतला पाहिजे. तर माझ्या ह्या प्रकल्पामध्ये तीस वर्षापूर्वीच्या प्रकल्पामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टीची मांडणी केली आणि त्यात हे सांगितलं होतं की मुळात ही मराठी भाषा पुण्यातल्या सदाशिव पेठेतल्या ब्राह्मणांच्या घरातली बोलीभाषा आहे. म्हणजे पुण्यातल्या इतर भागातल्या लोकांची सुद्धा बोलीभाषा नाही, पुणे जिल्ह्यातल्या लोकांची सुद्धा ती बोलीभाषा नाही. फक्त पुण्यात सदाशिव पेठ नावाचा जो भाग आहे आजही त्याचा त्या ठिकाणी ब्राह्मण लोक राहतात मोठ्या प्रमाणात. आता बरेच लोक कोथरूडमध्ये गेले, काही तिकडे डोंबिवलीकडे, बोरिवली डोंबिवलीकडे गेले. म्हणजे ब्राह्मण लोकांनी तिथून स्थलांतर का केलं? कारण तिथे जागा कमी पडते आणि कुटुंब वाढलं की कुठेतरी जावं लागतं आणि तो पूर्ण व्यापारी भाग झालेला आहे आता सदाशिव पेठेचा. तर त्या ठिकाणच्या लोकांची बोलीभाषा का झाली त्याचं कारण मराठी भाषेच्या मराठीच्या प्रमाण भाषेचं स्वरूप नावाचं एक पुस्तक आहे. म्हणजे हे नाव मी यासाठी सांगतो की लोकांनी ते अभ्यासावी. तर त्या पुस्तकात सुहासिनी लद्दू या त्याच्या लेखिका आहेत, त्यांनी सुद्धा असा एक प्रकल्प भाषेवर केला होता. आणि त्याचं त्यांचं असं म्हणणं आहे की ही मराठी भाषा आज जी मी बोलतो आहे ते तुम्ही ऐकता आहात, पुस्तकात आहे, वृत्तपत्रात आहे, रेडिओ आहे, दूरदर्शन आहे, सगळ्या ठिकाणी जी ऐकायला मिळते ती फक्त सदाशिव पेठेतल्या ब्राह्मणांच्या घरातली बोली आहे. पण ती अख्ख्या महाराष्ट्राची प्रमाण भाषा कशी झाली हा प्रश्न त्यांनी त्याचं उत्तर दिलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा शिक्षण खातं इंग्रजांनी तयार केलं तेव्हा मुंबईत त्याचं कार्यालय होतं आणि मग त्यांना पाठ्यपुस्तकं मराठीत तयार करायची होती. तर तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की मुंबईची जी भाषा आहे ती संमिश्र आहे आणि तिला मराठी म्हणता येत नाही. म्हणजे मराठीवर अनेक भाषांची कुरघोडी त्यात झाली आहे. हिंदीची आहे, गुजरातीची तर आहेच, पण प्रामुख्याने दक्षिण भारतातल्या भाषांची कुरघोडी मुंबईच्या भाषेवर झाली आहे. त्या अशा भाषेला क्रियालाइज भाषा म्हणतात. तर म्हणून आपण पुस्तकं कुठे लिहायची, तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे हे आपलं कार्यक्षेत्र ठरवलं आणि मग तिथूनच सुरुवात केली त्यांच्या स्वराज्याच्या उभारणी वगैरे पुण्यातच झाली आहेत. तर त्यामुळे तिथे पुणे हे शिक्षणाचं केंद्र पुढल्या काळात झालं, कारण पेशवाई आली आणि पेशवाई आल्यामुळे ब्राह्मणांचं वर्चस्व वाढलं आणि मग सदाशिव पेठ हे नाव जे आहे हे सदाशिव ह्या पेशव्याच्याच नावावर आहे. अनेक नावं तिथे आपण पाहतो पुण्यामध्ये, हे पेशव्यांच्या नावावरच्या पेठा आहेत, पेठ म्हणजे वस्ती. तर तिथे ब्राह्मण मोठ्या प्रमाणात गोळा झाले, कोकणातून आले, इतर ठिकाणाहून आले, प्रामुख्याने कोकणातून आले, कारण हरिनारायण आपटे वगैरेंची घरं तिथे आहेत. मी पा श्रीधर व्यंकटेश केतकर हे तर अमरावतीचे होते, पण ते तिथे राहत होते. नंतर दामोदर धर्मान कोसंबी त्या ठिकाणी राहत होते. तर अशा तऱ्हेची अनेक मंडळी पुण्यात स्थायिक झाली, कारण तिथे शिक्षण खातं तयार झालं. शिक्षण खातं तयार झालं पुण्यात आणि मराठीतल्या पुस्तकाचं जे प्रिंटिंग प्रेस आहे, मुद्रणालय, ते पहिलं मुद्रणालय हे सदाशिव पेठेत झालं. आणि विशेषतः शाळा खातं जी आहे, ते शाळा खातं, तर त्या शाळा खातं म्हणजे शिक्षण देणारं खातं आणि प्रामुख्याने शिक्षक तयार करणारं खातं. तर शिक्षक तयार करण्याचं जे काही तिथे ऑफिस झालं आणि मग शाळा झाल्या, तर ते सगळे सदाशिव पेठे, शिकणारे तिथले, शिकवणारे तिथले. आणि मग त्यामुळे त्यांनी जे व्याकरण तयार केलं, दादोबा पांडुरंग तर्खडकर हे तर काही ब्राह्मण नव्हते, पण त्यांनी जे व्याकरण तयार केलं ते सदाशिव पेठेतल्या मराठी भाषेतल्या ब्राह्मणांच्या घरातल्या बोलीचं व्याकरण होतं. शुद्ध कसे लिहावे, शुद्ध कसे बोलावे, हे व्याकरण शिकल्याने समजते, असं एक वाक्य त्यांनी टाकलं. आणि त्यामुळे भाषेच्या शुद्धाशुद्धतेचा प्रश्न हा महत्वाचा ठरला. आणि आता आणि म्हटलं मी, असा उच्चार सगळे करत नाही, हा ब्राह्मणी उच्चार आहे. तर अशा तऱ्हेने हा मोठा ण जो आहे तो तो पुण्यातल्या सदाशिव पेठेतल्या ब्राह्मणांच्या घरातल्या स्त्रियांच्या आणि सगळ्यांच्या बोलीतून आलेला, त्यातून पाठ्यपुस्तक तयार झाले. आता हे उलट झालं असतं, आपण कल्पना करूया, कल्पना निव्वळ कल्पना नाही. अमरावती जिल्ह्यात रुद्रपूर नावाचं गाव आहे, त्याला महानुभावांची काशी असं म्हणतात. तर त्या ठिकाणी मराठीतला पहिला ग्रंथ तयार झाला. मराठी भाषेतला पहिला ग्रंथ लीळा चरित्र साधारणतः साडेसातशे आठशे वर्षापूर्वी रिद्धपूरला तयार झाला. म्हाईंभट हा तिकडे नगर जिल्ह्यातला होता, पण इथे आल्यावर त्यांनी इथल्या लोकांची बोली त्यात टाकली. तेव्हा वऱ्हाडी बोलीतला पहिला ग्रंथ, म्हणजे मराठी भाषेतला पहिला ग्रंथच वऱ्हाडी बोलीतला आहे. युवा पठाणांचं असं म्हणणं आहे की ती मराठवाडा बोलीत आहे, मराठवाड्यातल्या बोलीतला आहे, कारण तो तिकडून आला होता, मराठवाड्यातून आला होता, डोमेग्राम मधून. तर अशा तऱ्हेने पण त्यांनी इथल्या स्त्रिया, इथले जे महानुभाव पंथाचे जे उपासक होते त्या सगळ्यांची भाषा किंवा चक्रधरांची भाषा आहे, त्यात नामदेवाचार्यांची भाषा आहे, तर ह्या सगळ्या लोकांच्या भाषेचा अंतर्भाव लीळा चरित्रात आहे. म्हणजे पहिला ग्रंथ कुठे तयार झाला? वऱ्हाडामध्ये तयार झाला, अमरावती जिल्ह्यातल्या रुद्रपूरमध्ये तयार झाला, वऱ्हाडी बोलीत तयार झाला. आता हे जर प्रक्रिया चालू राहिली असती, शिक्षणाची प्रक्रिया, आणि शिक्षणाचं केंद्र पुढे पैठण झालं, ते नसतं राहिलं, किंवा इतर ठिकाण झाली, नेवासे झालं, किंवा आळंदी ज्ञानेश्वरांमुळे फार महत्वाचं स्थळ झालं, हे न जाता समजा महानुभावांचीच ही जी प्रणाली कायम राहिली असती तर मराठी भाषा, प्रमाण मराठी भाषा ही वऱ्हाडी बोली भाषा ही प्रमाण भाषा ठरली असती. आणि इथले शिक्षक सगळीकडे गेले असते, पुण्यात गेले असते, औरंगाबादला गेले असते, नगरला गेले असते, कोकणात गेले असते, आणि तिथल्या बोलीतल्या त्या लोकांना त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं असतं, अरे तू अशुद्ध बोलतोयस, तू शुद्ध बोल, शुद्ध. आणि मग तो त्याच्या बोलीतले शब्द त्यांनी सांगितले असते आणि त्याचं अनुकरण महाराष्ट्रभर झालं असते. आता ही नुसती कल्पना नाही, कारण काय की साडेसातशे वर्षापूर्वी लिहिलेला हा ग्रंथ हा वऱ्हाडी बोलीतला ग्रंथ आहे. आणि नंतरच्या क्रमात पुणे हे केंद्र शिवाजी महाराजांमुळे झालं, कारण त्यांना तिथली जहागिरी सांभाळायला शहाजी राजांनी पाठवलं होतं. आणि शिवाजी राजानंतर तसा पराक्रमी राजा कुठे त्यांच्या वंशात झाला नाही, म्हणून पेशव्यांच्या हातात श्रीवर्धन कोकणातले जे चेतपावन ब्राह्मण पेशवे होते त्यांच्या ताब्यात स्वराज्याची धुरा गेली. आणि साताऱ्याचे जे पहिले शाहू होते तर तेही त्यांचं ऐकत होते. तर पुणे हे केंद्र झालं, साताऱ्याऐवजी पुणे हे केंद्र सत्तेचं केंद्र झालं आणि ते शिक्षणाचं केंद्र पुढच्या काळात झालं. या ज्या राजकीय घटना आहेत त्या घटनामुळे पुण्याचं महत्व वाढलं. आणि आज आपण जी मराठी भाषा बोलतोय, तिचे व्याकरण ऐकतोय, की तिच्यामध्ये काही ग्रंथ लिहिले जातात, सगळ्या प्रकारचे ग्रंथ, ते शुद्ध आहे असा एक गैरसमज निर्माण झाला आहे. तर हा गैरसमज निर्माण झाल्यामुळे मग मराठीच्या शुद्धाशुद्धतेचा प्रश्न फार महत्वाचा ठरला. डॉक्टर व्ही बी कोलते यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये एक नियम केला की खणखणीत नासिकोच्चार होत असेल त्या ठिकाणी शीर्षबिंदू द्यावा, म्हणजे जो अनुस्वार आहे शीर्षबिंदू हा शब्द त्यांनी वापरला, इतर ठिकाणी शीर्षबिंदू देऊ नये. आता हे त्यांनी करायच्या खूप आधी, त्याचे साधारणतः तीस पंचवीस तीस वर्षापूर्वी त्यांनी एक ग्रंथ लिहिला होता. माझे सतत डॉक्टर व्ही कोलतेंशी भेटीगाठी, चर्चा, गप्पा होत होत्या, त्यामुळे मला तो क्रम माहीत आहे. डॉक्टर रमाकांत कोलते यांनी त्यांच्यावर पीएच डी केलं एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यान आणि ते पुढे मग शहाऐंशीला ते झाले, त्यांना पीएच डी मिळाली. तर त्या त्या दरम्यान माझी भेटीगाठी माझ्या त्या डॉक्टर व्ही कोलत्यांशी होत होत्या. ती सगळी पुस्तकं मी पाहिली आहे. एकोणीसशे पस्तीस चाळीसच्या दरम्यान त्यांनी सोडचिठ्ठी नावाचं नाटक लिहिलं होतं आणि हे सोडचिठ्ठी नावाचं नाटक आहे, त्यात त्याच्या कव्हरवर मुखपृष्ठावर एक चित्र होतं. त्यात एक मुलगा एका त्याच्या मैत्रिणीला म्हणतो, एखाद्या सुंदर तरुणीच्या चेहऱ्यावर मुरुमाच्या पुटकुळ्या उठाव्यात आणि तिचं सौंदर्य नाहीसं व्हावं तसं मराठी भाषा सुंदरीचं झालं आहे. तिच्यावर ह्या अनुस्वारच्या रूपाने ह्या मुरुमाच्या पुटकळ्या उमटल्या आहेत. हे जर आपण नाहीसं केलं तर मराठी भाषा सुंदर होऊ शकते. मराठी भाषा भाषेच्या सौंदर्याची ही जी कल्पना आहे त्या अनुस्वाराशी जोडली गेली. आता हे अनुस्वार का आले त्याचं कारण मी सांगितलं. कोकणातून जे पुण्यात आले, सदाशिवपेठेत आले ते ब्राह्मण मंडळी. तर या ब्राह्मण मंडळी ज्या ठिकाणी राहत होती, म्हणजे रत्नागिरी असेल, चिपळूण असेल किंवा पूर्ण कोक, प्रामुख्याने रत्नागिरी जिल्ह्यातून जास्त लोक आले, श्रीवर्धनमधून आले, आताचा रायगड जिल्हा, तर तिथून आले. ते समुद्राच्या काठावर राहत होते बहुतेक लोक आणि समुद्राच्या काठावर राहत असल्यामुळे समुद्री वारं जे खारं वारं आहे तर ते त्यांना सहन करावं लागत होतं. त्यातून त्यांच्या नाकात सतत सर्दी राहत होती आणि त्यामुळे त्यांचे उच्चार नाकातून येत होते. नाकातून येणारे उच्चार हे एक शारीरिक अडचणीमुळे आलेले आहेत, ते काही शुद्धतेचं प्रतीक नाही. आता हे लोक गाणं म्हणताना स्त्रिया नाकातून गाणं म्हणतात, बरेचसे गायक हिमेश रेशमियासारखा गायक हा नॅशनल उच्चार करतो, म्हणजे तसा उच्चार केला तर काहीतरी गोड उच्चार आहे असा एक गोड गैरसमज आहे. तर हा एक दोष आहे खरं म्हटलं म्हणजे, म्हणजे सर्दीवाल्या लोकांना अशा तऱ्हेचे उच्चार न कळत होतात. त्या नकळत झालेल्या उच्चाराचं व्याकरणात रूपांतर झालं आणि मग तो अनुस्वार आला. काही कारण नसताना केले पाहिजे, काही गरज नाही हे वारंवार अनुस्वार द्यायची. म्हणजे एकारांत शब्द असेल शेवटी तर त्यावर अनुस्वार द्यावा असा नियम त्या काळात तयार झाला. म्हणजे जो दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी केलेल्या व्याकरणात आलेला नियम आहे, तर हा नियम मोडीत काढला तो डॉक्टर व्ही बी कोलते यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये. आता हे त्यांना काय शक्य झालं, कारण तेव्हा ते विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष होते आणि विदर्भ साहित्य संघाने असा नियम केला की यापुढे अनुस्वार देऊ नये ज्या ठिकाणी उच्चार होत नाही, म्हणजे घंटा, तंटा, पंप असे स्पष्ट उच्चार होत असेल तर त्या ठिकाणी अनुस्वार द्यावा. आणि संस्कृतमध्ये अशी पद्धत होती की जो आता कच कच ट तप ठत म्हणजे छ ठ थ प किंवा गज ड द ब किंवा ढ द ब भ ब भ, आता हे थोडेसे चुकलं माझा उच्चार करताना, तर ही जी वर्णमाला आहे आपली, त्या वर्णमाला शेवटला जो उच्चार अनुनासिक त्याला परसवर्ण असाही शब्द आहे. परस म्हणजे मागचा, मागून येणारा उच्चार, अनुनासिक, अंगयाण नम. तर त्यांचं असं म्हणणं होतं की हे अनुस्वार देण्याची पद्धत, अनुस्वाराच्या ऐवजी हे परसवर्ण वापरण्याची पद्धत संस्कृतमध्ये आहे. चंचल, तर तिथे य येतो, घंटामध्ये मोठा ण येतो, पंपामध्ये म येतो, तर त्याची मराठीत गरज नाही असा एक नियम तयार करण्यात आला. त्याच्याऐवजी फक्त शीर्षबिंदू द्यावा, अनुस्वार द्यावा, असा एक नियम हा एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये तयार झाला. आणि तिथून मराठी भाषेच्या व्याकरणाचे जे काही ब्राह्मणीकरण आहे ते दूर करण्याचा एक प्रयत्न केला. आणि त्यांनी मग शेवटी म्हणजे ऐंशीव्या वर्षी, ऐंशी नव्वदाव्या वर्षी अजून चालतोची वाट नावाचं आत्मकथन लिहिलं डॉक्टर व्ही व्ही कोलतेंनी. त्याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट लिहिली आहे की मला हे ऱ्हस्वदीर्घ नाहीसे करता आले नाही, अनुस्वार नाहीसे करण्यात मला यश आलं, पण हे ऱ्हस्वदीर्घचाची जी भानगड आहे मराठीमध्ये ती मला करता आली नाही, ते माझ्या आयुष्यातलं अपूर्ण राहिलेलं काम आहे. तर त्याची नोंद घेऊन मी मराठीच्या भानगडीवर संस्कृतची वेलांटी हे हा निबंध लिहिला आणि त्यांची इच्छा पूर्ण व्हावी अशी अपेक्षा केली आणि त्यांनाच ते पुस्तक अर्पण केलं आहे. तर हा अनुस्वाराचा जो भाग आहे, विशेषतः नंतर ऱ्हस्वदीर्घाचा जो गोंधळ आहे त्यात आणखी गोंधळ असा आहे की बरेच शब्द मराठीत संस्कृतचे आहेत, त्याला तद्भव शब्द म्हणतात, किंवा काही शब्द संस्कृतपासून तयार झालेले आहेत त्याला तत्सम शब्द म्हणतात. तर हे तत्सम आणि तद्भव शब्द जसेच्या तसे लिहावेत असा एक व्याकरणाचा नियम तयार झाला. आता खरं म्हटलं म्हणजे आपण काही कारणाने म्हणजे आता ब्राह्मण वर्गाकडेच भाषेचा मक्ता होता, ग्रंथ ते लिहित होते, शिक्षक ते होते, शिकतही तेच मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे त्यांच्या भाषेतले शब्द आलेले आहेत आणि ते संस्कृतचे स्तोत्र म्हणत होते किंवा प्रार्थना म्हणत होते आणि त्यातूनही शब्द आलेले आहेत. तर हे शब्द त्यांच्या लिखाणाचा भाग आहे, सर्वसामान्य माणसाच्या लिखाणाचा भाग नाही. साधारणतः पन्नास साठ वर्षापूर्वी किंवा मला वाटते सत्तर वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला, श्रीपाद महादेव माटे हे तर चितपावन ब्राह्मण होते, पण त्यांनी असं म्हटलं होतं म्हणजे साठ सत्तर वर्षापूर्वी की मराठी साहित्य जे आहे ते आजपर्यंत ब्राह्मण वर्गाच्या छत्रछायेखाली वावरलं आहे. यापुढे इतर जातीतले लोक जर साहित्य लिहितील तर त्या त्या जातीतले शब्द आणि पारिभाषिक संज्ञा किंवा संस्कार हा त्या भाषेत, चांभाराने लिहिलं तर कोणता शब्द वापरेल, सुतारांनी साहित्य लिहिलं कसं वापरेल. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की अशाने भाषा समृद्ध होते, भाषाभिवृद्धीची सामाजिक दृष्टी असा एक लेख त्यांनी त्या काळात लिहिला होता आणि त्यांचं स्वप्न खरं ठरलं एकोणीसशे साठ नंतर. किंवा त्याच्या आधी ग्रामीण साहित्य आलं, त्यात काही बोली भाषेचे शब्द आले. एकोणीसशे साठ नंतर दलित साहित्य आलं, त्यात मग दलितांचे अनुभव, त्यांचे शब्द, त्यांची भाषा आली. नामदेव ढसाळ सारख्या माणसांनी गोलपिठा लिहून या भाषेला धक्का दिला, प्रमाण भाषेला. तर हा प्रकार नंतरच्या काळात झाला, पण त्याकडेही पाहण्याचा काही दृष्टिकोन मराठी साहित्यिकाचा योग्य नव्हता. आज आपण जेव्हा अभिजात मराठी भाषेचा शब्द हा उच्चारतो किंवा म्हणतो, तर ही मराठी भाषा सहा भाषापासून झाली. हे साडेसातशे वर्षांपूर्वी नरेंद्रांनी रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथात लिहिलं आहे. सहा भाषाचे कुपे ते दिली, म्हणजे सहा भाषांची विहिरीचे पाणी आणलं, त्यातून मराठी झाली. पण त्यापेक्षा मराठी सरस कशी आहे हे त्यांच्या सांगितलं. त्यात प्राकृत ज्या भाषा आहेत, प्रामुख्याने पैशाची भाषा ही पहिली भाषा आहे, सगळ्यात जुनी भाषा, मराठीच्या निर्मितीला कारणीभूत. नंतर पाली भाषा आहे, मग अपभ्रंश भाषा आहे, नंतर अर्धमागधी आहे, मागधी आहे. या पाच ते सहा भाषापासून मराठी भाषेची निर्मिती झाली. म्हणून ही क्रिओलाइज भाषा आहे, म्हणजे स्वतंत्र भाषा नाही. अशा प्रकारचा सिद्धांत अलीकडे मिलिंद मालशे यांनी तौरणिक आपल्या सामाजिक भाषा विज्ञान या त्यांच्या अलीकडल्या ग्रंथात म्हटलंय. तर मराठी भाषा ही स्वतंत्र नाही एवढंच मला सांगायचं आहे. अभिजात शब्द जेव्हा वापर वापरतो तेव्हा फक्त ती उच्चवर्णीय लोकांची, कुलीन लोकांची, घरंदाज लोक लोकांची, म्हणजे ब्राह्मणांच्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. वराडी आहेत, कोकणी आहेत, मराठवाडी आहेत, सोलापुरी आहेत, सातारी आहे, कोल्हापुरी आहेत, या भाषांना हा दर्जा केव्हा मिळेल? किंवा नागपुरी बोली आहेत. नागपूर जिल्ह्यात, नागपूर विभागामध्ये पाच जिल्हे आहेत, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जिल्हे येतात. या ठिकाणी झाडी बोली आहे, तर झाडी बोलीला हा दर्जा मिळाला काय? हा एक प्रश्न आहे. या निमित्ताने फक्त प्रश्न सोडून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.